Enough said. Bringing in the rhythm, what you're feeling is the vibe. About to make a drink and wanna raise it to the tribe. Enough said, it's in, so I join the tribe. Enough said. Never see me cause I'm racing against the time. Wanna hear you scream.
काही माझ्या पाठीमागं खंबीरपणानं उभ्या आहेत. इथल्या मायबाप जनतेच्या सुद्धा मनात की आम्ही बहीण भाऊ एकत्र आल्यानंतर यामध्ये असं आहे की या निवडणुकीत पहिल्यांदा बीड जिल्ह्यात अतिशय शांततेच्या पद्धतीनं सर्वच पक्षाच्या सर्व उमेदवारांनी ही निवडणूक लढवली आणि ज्यावेळेस अशा पद्धतीनं बीड जिल्ह्यामध्ये शांततेत इलेक्शन पार पडल्यानंतर आपण मतदानाच्या काही दिवस अगोदर सर्वच उमेदवारांना पोलीस संरक्षण देणं हे क्रमप्राप्त असतं. ती व्यवस्था करावी, त्यांच्यासोबत कॅमेरा पण असावा की कुठं जी काही घटना अशा पद्धतीने काही वेडीवाकडी जर घडली मतदानाच्या दिवशी तर त्यामध्ये काय केलंय नेमकं, कुणी केलंय आणि त्याला प्रशासनाला पण शासन करायला अडचण येत नाही. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आणि ज्या त्या उमेदवाराचं संरक्षण सुद्धा प्रशासनाच्या दृष्टीने फार महत्वाचं आहे लोकशाहीमध्ये, ते सुद्धा या ठिकाणी उमेदवारांना दिलं गेलं पाहिजे, ही भावना त्या ठिकाणी माझ्या पत्रातून. तुम्हाला तुमचं जरा सालाच चुकीचं आहे.
दोन हजार नऊ नंतर.
हा, एक दोन हजार अकरा नंतर बारा नंतर या ठिकाणी आम्ही एकत्र येतोय आणि यात असं नव्हतं की आत्ता एकत्र आलो. आम्ही दोन हजारची निवडणूक संपल्यानंतरच कुटुंबात आमचं कुटुंब एकत्र, संवाद एकत्र, पण त्यांचा राजकीय पक्ष वेगळा, आमचा राजकीय पक्ष वेगळा, पण महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेला. त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी नियतीने व्यवस्थित घडवल्या. लोकसभेच्या निवडणुकीत ताई उभ्या होत्या, त्या निवडणुकीची जबाबदारी पूर्ण माझ्या खांद्यावर होती. आज या विधानसभेच्या निवडणुकीत परळी विधानसभा मतदारसंघाच्या काही माझ्या पाठीमागं खंबीरपणानं उभ्या आहेत आणि त्यामुळे मला असं वाटतं की जे काही अनेक मधल्या काळामध्ये जो कुटुंबातच संघर्ष झाला तो मागे संपला होता, पण मधल्या काळात दीड वर्षापूर्वी आम्ही राजकीय भूमिका घेऊन सत्तेत या ठिकाणी गेलो. त्यानंतर नक्कीच आम्हा दोघांना यात आनंद झाला आणि आज खंबीरपणानं त्या पाठीमागे, त्यामुळे मला वाटत नाही की कुठल्या या गोष्टीमध्ये वेगळं पाहण्यापेक्षा म्हणजे कुटुंबात एक आगळा वेगळा आनंद आहेच, पण इथल्या मायबाप जनतेच्या सुद्धा मनात की आम्ही बहीण भाऊ एकत्र आल्यानंतर त्यांच्या मनात एक आगळा वेगळा आनंद या ठिकाणी दिसतो. एक लक्षात घ्या की ज्यावेळेस एखाद्याची मानसिकता सुरुवातीपासूनच नकारात्मक आणि पराजयाच्या असेल त्यावेळेस असे सगळे प्रकार नसताना उगाच दाखवायचे, मीडियासमोर आणायचे आणि या परळी विधानसभा मतदारसंघाला, या मातीतल्या माणसाला, मतदारांना बदनाम करायचं. माझा प्रचाराचा मुद्दा हाच आहे या निवडणुकीमधला होता की तुम्ही भलेही मीच विकासाची कामं केली नाहीत तर त्या बाबतीत माझ्यावर आरोप करा, मी जर काही चुकीचं केलं असेल तर त्या बाबतीत माझ्यावर आरोप करा, धनंजय मुंडे म्हणून आरोप करा, पण तुम्ही अख्ख्या या मातीतल्या मायबाप जनतेवरती तुम्ही ज्या पद्धतीने बदनाम करता ती बदनामी माझ्यासारखा माणूस सहन करणार नाही. आणि आज मतदानाच्या दिवशी सुद्धा तेच प्रयत्न आहे. दोन गोष्टी आहेत. पहिल्यांदा हे आमचं ग्रामदैवत आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी पंचम स्थान ह्या प्रभू वैद्यनाथाचं आहे.
ओ मोबाईल भाई प्लीज, हो मोबाईल ऐका की जरा.
आणि जीर्णोद्धार ज्यावेळेस अहिल्यादेवींनी केला त्यावेळेस आमच्या नाथरेकरांना सेवा करायचे अधिकार हे नाथरेकरांना दिले. त्यामुळे नियमित आमची सेवा इथं असतेच. आज मतदानाचा दिवस आहे, त्यामुळं दर्शन घेणं, आशीर्वाद घेणं आणि मतदानाला जाणं हे माझं नियमित आहे. आता या निवडणुकीत अतिशय शांततेत वगैरे सगळ्या गोष्टी ज्या काय घेतल्या तर काही गोष्टीमध्ये सुद्धा आपण बराचसा बदल करणं गरजेचं आहे. आता या बाबतीत असंख्य कार्यक्रम तुम्ही पाहिले, ज्यावेळेस निवडणूक नसताना सुद्धा कशा पद्धतीनं या ठिकाणी आपण लोक जमवू शकतो ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. पण यावेळेस अनेकांनी हे निवडणुकीत माझ्या विरोधात माझा राजकीय पद्धतीने संपवण्यासाठी जे काही रान पेटवलं त्यावेळेस मला मला असं वाटलं की आपण इतकी वर्ष झालं मायबाप जनतेची सेवा करतोय, त्यामुळं वेगवेगळ्या निवडणुकीत ज्या ज्या पद्धतीचे देखावे करावे लागतात, गर्दी करावी लागते आणि ह्या सगळ्या पद्धतीत मी म्हणलं की नाही, माझा या परळी वैद्यनाथ नगरीच्या मायबाप जनतेवर विश्वास आहे. कामावर, विकासावर, कर्तृत्वावर ही मायबाप जनता आजपर्यंत पाठीमागे उभा राहिली आहे आणि यावेळेसही ह्या सगळ्या गोष्टीला बगल देऊन आपण जी सेवा आजपर्यंत मायबाप जनतेची केली आहे ती सेवा त्यांच्या लक्षात आणून देणं आणि भविष्यामध्ये या परळी विधानसभा मतदारसंघाचा आणखीन जास्त विकास करण्याच्या बाबतीत जो शब्द द्यायचा आहे तो शब्द दिलेला आणि त्यात आज मतदान होत आहे. आपण तेवीस तारखेपर्यंत.